मी जुई सागर सावंत. माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल कॉलेज बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली. तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला. त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली गाडी घातली आणि अ, दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या का- कानफटात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, अ, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता. तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लड़का मार रहा है. गाडी अंगावर घातली त्याच्या. आणि अ, सुयश तिवारी साकेत, अ, माझ्या मते कॉलेजचे जे हे आहे त्यांचा मुलगा आहे तो. त्या सगळ्या मॅटरमध्ये मला सांगा, marathi माणूस जर महाराष्ट्रात सुरक्षित नाहीये तर तो कुठे सुरक्षित आहे? आणि हे असे बाहेरचे येणार आणि आपल्याला भर रस्त्यात मारणार आणि आपण मार खाऊन द्यायचा ह्यांचा? का घ्यायचा आपण? ह्यांच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतलंच पाहिजे. हा महाराष्ट्र आपला आहे, marathi माणसाचा आहे.